नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणूया की पिएम किसान योजनेचा व namo Kisan जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे जे आपले महाराष्ट्र सरकारचे, त्या दोन्ही योजनाचे मिळून पाच हजार रुपये शेतकऱ्यांना येणार आहेत. तर कोणत्या दिवशी येणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर जे मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता की पिएम किसान जी योजना आहे केंद्र सरकारची योजना आहे आणि तिचे वर्षाला सहा हजार रुपये भेटतात आणि ती योजना जी आहे ती दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती आणि तिचे आतापासून अठरा हप्ते जारी करण्यात आलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये direct benefit transfer D B टीने पाठवण्यात आलेले आहेत. ज्यांचे आधार लिंक म्हणजे बँक अकाउंटला आहेत त्यांनाच हे खात म्हणजे पैसे अठरा हप्ते जारी करण्यात आलेले आहे आहेत. आणि अठरावा हप्ता जो आहे तो पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र महाराष्ट्रामधून वाशिम जिल्ह्यामधून पाठवण्यात आलेला होता. आणि आपला जो पाचवा हप्ता आहे जो namo Kisan नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तो देखील पाठवण्यात आलेला होता. आणि आपलं जर निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने एक घोषणा केलेली होती की वर्षाला म्हणजे शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये दिले जाणार. मग ते नमो किसानचे वाढणार का पिएम किसानचे वाढणार याच्याबद्दलचं म्हणजे काही सांगितलेलं नव्हतं. पण त्याचं असं एक मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या केंद्र सरकारचं बजेट पेश होणार आहे होणार आहे. पण असं सांगितलं जाते की त्या बजेटमध्ये जे केंद्र सरकारचे वर्षाला जे सहा हजार रुपये भेटतात ते नऊ हजार रुपये भेटणार आहेत. मग ते नऊ हजार वाढ झाली तर मग ते तीन हजारांना आपल्या जे ही आपली महाराष्ट्र सरकारची जी जी योजना आहे ते दोन्ही मिळून नमो किसानचे आणि त्याचे मिळून पाच हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे की ते एकोणीसवा हप्ता आणि आपला जो सहावा हप्ता आहे ते दोन्ही मिळून येणार आहेत आणि ते फेब्रुवारीच्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बजेट पेश झाल्यानंतरच पैसे भेटणार आहेत. किंवा आपलं ते जर वाढले नाहीत पैसे तर आपले महाराष्ट्र सरकारचं मार्चमध्ये म्हणजे बजेट पेश होणार आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारचं महाराष्ट्र राज्याचं एक बजेट पेश होणार आहे मार्च मा मार्च महिन्यामध्ये. मग मार्च महिन्यामध्ये ते जर पिएम किसानचे जर न वाढले नाहीत पैसे तर नमो किसानचे नऊ हजार रुपये हे वर्षाला होणार आहेत आणि ते दोन्ही मिळून असे पाच हजार रुपये मिळणार. मग फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये namo Kisan म्हणजे नमो किसानचा सहावा हप्ता आणि पिएम किसानचा जो एकोणीसवा हप्ता हे दोन्ही हप्ते म्हणजे पाठवण्यात येणार आहेत. जर पिएम किसानच्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रक्कम वाढवण्यात आली तर पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आत्ता जर नाही आली, वाढली नाही रक्कम तर नमो शेतकऱ्याचे आपल्या महाराष्ट्र सरकार नमो किसानचे पैसे वाढणार आहेत. मग सर शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये भेटणार, म्हणजे हर एक हप्ता पाच हजार रुपयांचा भेटणार. म्हणजे तीन हप्त्यामध्ये वर्ग केले जातात हप्ते, तर एक एक हप्ता पाच हजार पाच पाच हजाराचे असे पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.